उद्या अनंत चतुर्थी असल्यामुळं पुणे शहरातील सर्व गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. याच पार्श्वभूमीवर पुणे शहरातील वाहतुकीमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहेत. सकाळी 9 वाजल्यापासून ते मिरवणूक संपेपर्यंत पुणे शहरातील 17 प्रमुख रस्ते वाहतुकीसाठी बंद राहणार आहेत. बंद राहणाऱ्या प्रमुख रस्त्यांमध्ये Lakshmi road, Shivaji road, Bajirao road, Tilak road, Kelkar road, Kumthekar road, Jangli Maharaj road, Fergusson road, Karve रस्ता, सातारा रोड, सोलापूर रोड, प्रभात रोड यांचा समावेश आहे. यासाठी पर्याय म्हणून विशेष रिंग रोड व पर्यायी व्यवस्था लागू केली आहे. अलका टॉकीज चौकात देखील विसर्जन मिरवणुकीची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. सुरक्षिततेच्या कारणास्तव चौकामध्ये मोबाईल सर्व्हिलन्स व्हॅन देखील उभी करण्यात आली आहे. नागरिकांच्या सोयीसाठी शहर पोलिसांनी पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन केलं आहे. यासोबतच मिरवणुकीच्या मार्गावरील सर्व रस्त्यांवर नो पार्किंग लागू असून 6 सप्टेंबर मध्यरात्रीपासून ते 7 सप्टेंबर मध्यरात्रीपर्यंत अवजड वाहनांना प्रवेशबंदी असणार आहे. त्यामुळे एकंदरीत गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविक व प्रशासन हे सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय.